शेतीची वाढत असलेली तुकडेवारी यामुळे शेतातील हिस्से कमी होत चालले असून शेतात ये जा करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांना रस्ते नाहीत आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. ही बाब लक्षात घेऊन गावातील बंद असलेले पांदण रस्ते खुले करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शिवपांदन शेतरस्ता जिल्हा कृती समितीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे.
आज गंगाखेड येथे महाराष्ट्र राज्य शिवपांदन शेत रस्ता चळवळ यांच्या वतीने मान्य तहसीलदार गंगाखेड यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. दिनांक 26 तारखेला, 26 डिसेंबरला परभणी येथे आम्ही निवेदन दिलं महाराष्ट्र राज्य शिवपांदन शेत रस्त्याच्या वतीनं. त्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी तहसीलदार यांना पत्र अत्यंत महत्त्वाचे म्हणून काढलेले आहे गंगाखेडला की तालुक्यातील पूर्ण शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते, पाऊलवाट ज्या काही असतील त्या सरकारी मोजणी बगर फीच्या, पोलीस स्टेशनचं प्रोटेक्शन बगर फीचं ते अंमलबजावणी करून तातडीने प्रोग्राम दिलेला आहे जिल्हाधिकारी साहेबांनी. त्याच पत्राच्या अनुषंगाने आज गंगाखेड तहसीलला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी तहसीलदार यांना. आणि त्यांनी आश्वस्त आम्हाला केलेलं आहे आज की 100% आम्ही याची अंमलबजावणी करून तालुक्यातील पूर्ण शेतरस्ते, पांदन रस्ते, पाऊल वाटा ज्या काय शेतकऱ्याच्या अडचणी आहेत त्या तात्काळ होत्या आणि विनामूल्य मोजण्या रस्त्याच्या व पोलीस प्रोटेक्शन विनामूल्य होईल, त्याची कृती समिती स्थापन करण्यात येईल असं.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.